बातम्या पाहूयात विस्ताराने. विधानसभेसाठी भाजपाचा एकशे पन्नासहून अधिक जागांचा प्रस्ताव हा देण्यात आलाय. सर्वेक्षण अहवालानुसार उमेदवार निवडले जाणार आहेत. जिंकणाऱ्या उमेदवारासाठी जागा अदलाबदलांवर एकमत झालेलं आहे. जागा वाटपासंदर्भात सूत्र ठरलंय. सूत्रांची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळते. विधानसभेसाठी भाजपाचा एकशे पन्नासहून अधिक जागांचा प्रस्ताव आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, भाजपाकडून आता प्रस्ताव देण्यात आलाय, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं, काल भाजप पक्षाची कोर कमिटीची बैठक पार पडली. काल रात्री ही बैठक पार पडली. या बैठकीला आपण बघितलं तर प्रभारी भूपेंद्र यादव तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे तसेच सर्व नेते या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये आपण बघितलं विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. तसंच आपण बघितलं यामध्ये महत्वाची चर्चा झाली. त्यामध्ये आपण बघितलं तर विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचा एकशे पन्नास पेक्षा अधिक प्लसचा जागांचा प्रस्ताव हा मांडण्यात आलेला आहे. तसंच आपण बघितलं तर सर्वेक्षण अहवालानुसार उमेदवार हे निवडले जाणार आहेत. तसंच गेल्या विधानसभा व यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारसंघातील मतदार मतांचा आधार आधार घेऊन ही आपण बघितलं तर उमेदवार हे दिला जाणार आहे. तसंच आपण बघितलं उमेदवार देताना जिंकून येण्याचा निकष हा पूर्णपणे लावण्यात येणार आहे. तसंच जिंकून येणाऱ्या उमेदवारासाठी महायुतीत काही जागांची अदलाबदल देखील करण्यावर एकमत हे केलं जाणार आहे. तसंच आणि महत्वाचं म्हणजे जागा वाटप संदर्भात सर्व सूत्रांची माहिती ही देवेंद्र फडणवीस यांच्या हातीही देण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं तर सर्वात मोठी ही गोष्ट आहे की सर्व जी माहिती आहे सूत्रांच्या माहितीनुसार भाजप कोर कमिटीच्या बैठकीमध्ये जागा संदर्भात देखील सूत्र वाटपा संदर्भात सूत्र ठरल्याची माहिती ही समोर आलेली आहे.
हम्म
तसंच आपण बघितलं सर्व जागा संदर्भात.
नक्कीच धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.